छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा मांडणारा चित्रपट छावा. छावा हा चित्रपट शिवाजी सावंत यांच्या कादंबरीवर आधारित. या चित्रपटात बुऱ्हाणपूरची लढाई ते आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या निडर मृत्यूपर्यंतचा इतिहास दाखवण्यात आला. हा इतिहास अपूर्ण जरी दाखवला गेला असला तरीही त्या चित्रपटाच्या निर्मितीतून संभाजी महाराजांचा इतिहास काळजात हात टाकतो. चित्रपट सुरुवातीपासून ते अखेरपर्यंत डोळ्यात पाणी आणायला भाग पाडतो. छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळी औरंगजेबाच्या हाती लागतात त्यावेळी त्यांच्यावरती झालेला अमानुष छळ डोळ्यांनी बघवला जात नाही. मात्र या चित्रपटात त्यांच्यावरती झालेले अमानुष छळ सेन्सॉरमुळे कमी दाखवण्यात आले. मुघलांनी संभाजी महाराजांसोबत काय काय केले हे जाणून घेऊयात. याच्या मागचं पहिलं कारण म्हणजे मृत्यू समोर असतानाही धर्मासाठी एकनिष्ठ राहणारे छत्रपती संभाजीराजे पुन्हा होणे शक्य नाही. आणि दुसरं कारण म्हणजे आपल्याच माणसांच्या गद्दारीमुळे इतिहासात उगवलेला हा काळा दिवस. आणि तिसरं महत्वाचं कारण म्हणजे जोपर्यंत इतिहासातल्या प्रत्येक जखमांची आठवण काढली जाणार नाही तोपर्यंत इतिहास स्मरणात राहणार नाही. कारण तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या बौद्धिक क्षमता जोवर कोणी आपल्यासाठी रक्त सांडत नाही तोवर आम्ही त्याला लक्षात ठेवणार नाही हीच आहे. औरंगजेबने संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर त्यांच्यासोबत काय काय केलं आणि किती अमानुष छळ केले आणि त्यावेळी मुघलांमध्ये कोणत्या प्रकारच्या कठोर शिक्षा केल्या जायच्या जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराज संगमेश्वर मध्ये स्थायिक असताना आपल्याच लोकांच्या फितुरीमुळे त्यांच्यावरती मुघलांनी छुपा हल्ला करून त्यांना कैद केले. छत्रपती संभाजी महाराजांसोबत कवी कलश यांना सुद्धा बंदी बनवून बहादूर गडावरती घेऊन जाण्यात आले. तब्बल नऊ वर्ष औरंगजेबाला मात देऊन एकशे वीस हून अधिक लढाई जिंकून औरंगजेबाला त्याची पायरी दाखवून दिली. ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या समोर आणले गेले त्यावेळी औरंग्याने एक प्रस्ताव महाराजांपुढे ठेवला. सर्व गड किल्ले आम्हाला सोपवून इस्लाम धर्माचा स्वीकार केल्यास आम्ही तुम्हाला कैदेतून मुक्त करू. मात्र या प्रस्तावाला सडेतोड उत्तर देत संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या प्रस्तावाला साफ नकार दिला आणि इथून सुरुवात झाली ती औरंग्याच्या बदलाला. इथे औरंगजेबाचा क्रूर आणि निर्दयी वृत्तीचे दर्शन होते. याने शंभू महाराज आणि कवी कलश यांना बंदी अवस्थेत रस्त्याने चालवत त्यांच्यावरती दगडफेक केली, शरीरावरती भाल्यांचा प्रहार केला गेला. त्यानंतरही संभाजी महाराजांना इस्लाम धर्माचा स्वीकार करा असे सांगण्यात आले. मात्र मृत्यूला किंचितही न घाबरता तीक्ष्ण नजरेने संपूर्ण मुघल सल्तनतला हादरवणारे शंभू महाराजांनी औरंगजेबाची खिल्ली उडवत या प्रस्तावालाही नकार दिला. जसा महाराजांनी नकार दिला त्यावेळी औरंगजेबाने शंभू महाराज आणि कवी कलश यांच्यावरती अत्याचाराचा जोर वाढवला. महाराजांची जीभ काढण्यात आली, गरम सळ्या त्यांच्या डोळ्यात, याहून अधिक सांगण्यात येणार नाही आणि ऐकताही येणार नाही. या छळानंतरही शंभू महाराजांपुढे पुन्हा एकदा तोच प्रस्ताव मांडण्यात आला. अशा वेळी संभाजी महाराजांनी लिखित स्वरूपात सांगितले, बादशाह संपूर्ण संपत्ती जरी आमच्या हवाले करणार असशील तरीही आम्ही धर्म परिवर्तन करणार नाही.
संभाजी महाराज शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मतावरती ठाम राहिले. असहनीय वेदना देऊनही हा निर्णय कसा बदलत नाही या रागात औरंगजेबने छत्रपती संभाजी महाराजांचा क्रूर आणि निर्दयीपणे हत्या केली. संभाजी राजांना मारण्यापूर्वी औरंग्याने महाराजांना सांगितले, जर माझ्या चार मुलांपैकी एक जरी तुझ्यासारखा असला असता तर आज संपूर्ण हिंदुस्थान मुघल सल्तनत म्हणून ओळखला जाऊ लागला असता. मात्र अशी क्रूर आणि निर्दयी शिक्षा केवळ महाराजांच्याच वाटेला होती का? तर नाही. मुघल सल्तनतमध्ये लोकांच्या छोट्या चुकीची शिक्षा भयानक पद्धतीने मिळायची. विचार करा, आपल्या आजूबाजूला एखादा विषारी साप असेल तर जीव वर खाली होईल, शरीराचा थरकाप होईल आणि जर मी म्हटलं की एका विहिरीत पाण्याच्या ऐवजी विषारी साप आहेत तर त्यावेळची एक चूक आणि थेट विषारी सर्प. माणसाच्या जन्माची वेळ जशी ठरवलेली असते त्याच प्रकारे त्याचा मृत्यूही अटळ असतो. मात्र मुघलांनी कधी कोणाला सुखाने जगूही दिलं नाही आणि मरूही दिलं नाही. दिया आणि किसास नावाच्या शिक्षा मुघलांपासून चालून आलेली ही शिक्षेची परंपरा आजही काही मुस्लिम देशात चालू आहे. या किसास प्रकाराच्या शिक्षेत एखाद्याने लुटपाट किंवा शारीरिक इजा पोहोचवल्या असतील तर त्याला शिक्षा म्हणून त्याच्या शरीराचा एक भाग कापला जायचा. या शिक्षेपासून वाचण्यासाठी दिया पद्धतीचा वापर देखील केला जाऊ शकत होता. यात केलेल्या गुन्ह्याच्या बदल्यात किंमत मोजावी लागत असे. गुन्हे करणाऱ्यांना हत्तीच्या पायाखाली देणे, धडापासून डोकं वेगळं करून भर रस्त्यात लावणे, या शिक्षेतून मुघलांविरुद्ध जो कोणी आवाज उठवेल त्याची हीच गत करण्यात येईल अशी क्रूर विचार या मुघलांचे होते. याहून भयानक शिक्षा औरंगजेबाच्या आधीचे मुघल बादशाह देत होते. त्याचे विचार जरी मनात आले तरी अंगावरती शहारा येतो आणि मुघल म्हटलं की तळपायाची आग मस्तकात जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली यावरती तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.